महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या वाशिममधील कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
शेतकरी बांधवांसाठी शेवटी एक मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारकडून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात निधी वाटप करण्याची प्रक्रिया सुरू होत असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी तीन मोठे निर्णय जाहीर केले असून यामुळे अनेक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. यापैकी पहिला जो महत्त्वाचा निर्णय आहे तो म्हणजे पीक विम्याचा. आता पीक विम्याचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. दुसरा मोठा निर्णय म्हणजे कर्जमाफीबद्दलचा. टप्प्याटप्प्याने राज्यातील पात्र शेतकऱ्यांची कर्जे माफ केली जाणार आहेत. आणि तिसरा अतिशय महत्त्वाचा निर्णय म्हणजे पीएम किसान योजनेअंतर्गत दोन हजार रुपयांच्या हप्त्याबद्दल घेण्यात आला आहे. या रकमेबद्दलही आता शेतकऱ्यांना चांगली बातमी मिळाली आहे. लवकरच हे पैसे खात्यात जमा होणार आहेत. आता या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार निधी वाटपाची पहिली फेरी पंधरा जिल्ह्यांमध्ये आणि पंच्याण्णव तालुक्यांमध्ये सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सगळ्यात आधी या योजनांचा लाभ भेटणार आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर सरकारच्या या निर्णयांमुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा समाधान आणि आनंदाचं हास्य फुलणार आहे. जर तुम्ही या निवडलेल्या जिल्ह्यात किंवा तालुक्यात राहत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूपच आनंदाची आहे, कारण सरकारच्या यादीत तुमच्या तालुक्याचं किंवा तुमच्या जिल्ह्याचं नाव समाविष्ट असेल तर तुम्हाला थेट पीक विम्याची रक्कम भेटणार आहे. त्यासोबत कर्जमाफीचा लाभ आणि पीएम किसान योजनेचा दोन हजार रुपयांचा हप्ता हे सगळे पैसे थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे ही संपूर्ण माहिती नीट समजून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्यापूर्वी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, पीक विम्याबद्दल नवीन अपडेट देखील आली आहे, जी आम्ही पुढे चॅनलवर सविस्तर सांगणार आहोत. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर एक छोटंसं पण अतिशय महत्त्वाचं काम करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जवळच असलेल्या नोटिफिकेशन बेलला ऑलवर सेट करा, कारण या चॅनलवर तुम्हाला दररोज मिळतील पीक विमा नुकसान भरपाईच्या ताज्या अपडेट्स, कर्जमाफीच्या बातम्या आणि तेही सगळ्यात आधी सगळ्यात विश्वासार्ह स्वरूपात. तसंच कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव नक्की लिहा, ज्यामुळे आम्ही त्या जिल्ह्याशी संबंधित पीक विमा आणि नुकसान भरपाईबद्दलच्या ताजी माहिती तुम्हाला सर्वप्रथम देऊ शकतो. तर चला पाहूया नेमकं राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी कोणता मोठा निर्णय घेतला आणि कोणत्या भागातील शेतकऱ्यांना सगळ्यात आधी त्याचा लाभ भेटणार आहे. शेतकरी बांधवांसाठी पुन्हा एकदा मोठी आनंदाची बातमी आली. अनेक दिवसांपासून वाट पाहिल्यानंतर अखेर आपल्या राज्य सरकारने काही महत्त्वाचे निर्णय जाहीर केले. शेतकऱ्यांना अपेक्षा नव्हती की सरकार इतक्या लवकर महत्त्वाचं पाऊल उचलेल, पण आता राज्य सरकारकडून चार मोठे निर्णय अधिकृतरित्या घोषित करण्यात आले आहेत. त्यातील तीन निर्णयांतर्गत निधी वाटपाची प्रक्रिया तात्काळ सुरू होणार असून चौथ्या निर्णयातील पैसे टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येतील. सरकारकडून आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याअंतर्गत अठरा हजार रुपये मंजूर करण्यात आले आहेत. याशिवाय नुकसान भरपाईच्या रकमेचे प्रमाण दहा हजार ते सतरा हजार पर्यंत असेल. म्हणजे काही शेतकऱ्यांना दहा हजार तर काहींना सतरा हजार इतकी मदत थेट खात्यात जमा होणार आहे.
तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे कर्जमाफी. आता राज्यातील शेतकऱ्यांची थेट कर्जमाफी होणार असून यामुळे हजारो शेतकऱ्यांना मोठा दिलासा भेटणार आहे. सरसकट कर्जमाफीची घोषणा करण्यात आली असून यामुळे अनेक कुटुंबांवरचा आर्थिक ताण हलका होणार असल्याने सरकारने कर्जमाफीसाठी विशिष्ट तारीख सुद्धा जाहीर केली आहे. पण याआधीच शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा आणि नुकसान भरपाईचे पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली. थोडक्यात सांगायचं तर या निर्णयांमुळे राज्यभरातील शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आर्थिक स्थैर्याचा दिलासा भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता खरी वेळ आली जाणून घेण्याची नेमकं कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. राज्य सरकारने जाहीर केलेल्या माहितीनुसार पहिल्या टप्प्यात पंधरा जिल्हे आणि पंच्याण्णव तालुके निवडण्यात आले. जर तुमचा जिल्हा या यादीमध्ये समाविष्ट असेल तर तुम्हाला पीक विम्याचे अठरा हजार रुपये, नुकसान भरपाईचे दहा ते सतरा हजार रुपये आणि पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये म्हणजेच सरकारकडून भेटणारा हा लाभ तुमच्या खात्यात लवकरच दिसणार आहे. आज कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत आणि उद्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये प्रक्रिया सुरू होईल याची यादी देखील सरकारने तयार केली आहे. त्यामुळे जर तुमच्या जिल्ह्याचं नाव या यादीत असेल तर तुम्हाला थेट या सर्व योजनांचा लाभ भेटणार आहे. पुढे आपण व्हिडिओमध्ये चार महत्त्वाच्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करणार आहोत. पीक विमा योजनेअंतर्गत कोणत्या भागातील शेतकऱ्यांना लाभ भेटणार आहे, नुकसान भरपाईचे पैसे नेमके कोणत्या जिल्ह्यात जमा होणार, कर्जमाफी योजना राज्य सरकारने घेतलेला अतिशय ताजा अतिशय महत्त्वाचा निर्णय आणि त्यासोबत आहे पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपयांचा हप्ता, तो नेमका कधी आणि कसा मिळेल. तर चला आता सुरुवात करूया पहिल्या मुद्द्यापासून आणि तो आहे पीक विम्याचे पैसे कोणत्या पंधरा जिल्ह्यांमध्ये आणि पंच्याण्णव तालुक्यांमध्ये वाटले जाणार आहेत याची सविस्तर यादी पाहूया. आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, सरकारने ज्या पंधरा जिल्ह्यांमध्ये आणि पंच्याण्णव तालुक्यांमध्ये पैसे जमा करायला सुरुवात केलेली आहे त्यांची यादी अखेर जाहीर झाली. आता फक्त इतकंच करा, तुमच्या जिल्ह्याचं आणि तालुक्याचं नाव या यादीत आहे का ते नीट बघा. जर नाव असेल तर तुम्ही निश्चिंत राहा, तुमच्या बँक खात्यात पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी आणि पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये सर्व पैसे टप्प्याटप्प्याने जमा होतील. त्यामुळे तुम्हाला आता चिंता करायची अजिबात गरज नाही, कारण सरकारने यावेळी थेट खात्यात निधी हस्तांतरित करण्याचा मोठा आणि ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. त्यामुळे राज्यातील हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. सध्या पहिला टप्पा सुरू असून या पंधरा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटपाची प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. आता पहिल्यांदा भेटणारा निधी तो म्हणजे पीक विमा आणि नुकसान भरपाईचे पैसे, त्यानंतर आहे कर्जमाफी आणि पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये यांचं वितरण होणार आहे. मात्र एक अत्यंत महत्त्वाची बाब लक्षात घ्या, तुम्हाला या योजनांचा लाभ घ्यायचा असेल म्हणजेच पीक विमा, नुकसान भरपाईचे पैसे, कर्जमाफीचा लाभ आणि त्यासोबत पी एम किसानचे दोन हजार रुपये मिळवायचे असतील तर सरकारने अर्जंट दोन महत्त्वाची कामं सांगितली आहेत, जी प्रत्येक शेतकऱ्याने लगेच पूर्ण करणं अत्यंत गरजेचं आहे. जर ती कामं पूर्ण केली नाहीत तर तुमचं नाव ना पीक विमा ना नुकसान भरपाईच्या यादीत येईल, ना तुम्हाला कर्जमाफीच्या यादीत तुमचं नाव दिसेल. आता पुढे आपण पाहणार आहोत की ती दोन अत्यंत महत्त्वाची कामं कोणती आहेत आणि ती पूर्ण केल्यानंतर तुमच्या खात्यात पैसे किती दिवसात जमा होतील. ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे आणि तुम्हाला दुसरीकडे कुठेही एवढ्या सविस्तरपणे अशी माहिती भेटणार नाही. तर चला पुढच्या भागात जाणून घेऊया सरकारने सांगितलेली ती दोन महत्त्वाची कामं कोणती आहेत की ज्यामुळे पैसे खात्यात जमा होणार. आता खरी वेळ आली आहे लक्ष देऊन बघण्याची, कारण पुढे मी सांगणार आहे की नेमक्या कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या तालुक्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत शांतपणे बघा आणि तुमचा जिल्हा किंवा तालुका या यादीत आहे का हे नीट तपासा. राज्यातील शेतकऱ्यांनी आता काळजी करायची गरजच उरलेली नाही, कारण सरकारने निधी वितरणाची प्रक्रिया सुरू केली आहे आणि लवकरच तुमच्या मोबाईलवर बँकेत पैसा जमा झाल्याचा मेसेज शंभर टक्के येणार आहे. काही शेतकरी अजून वंचित आहेत, त्यांना कोणतीच मदत भेटलेली नाही. असं असलं तरी सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की प्रत्येक पात्र शेतकऱ्याला लवकरच त्याचा लाभ भेटणार आहे. या योजनेअंतर्गत सध्या पंधरा जिल्ह्यांमध्ये थेट निधी वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आली. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर याच्या माध्यमातून थेट पैसे जमा होणार आहेत. चला पाहूया या पहिल्या टप्प्यात समाविष्ट झालेल्या पंधरा जिल्ह्यांची यादी. आता या पंधरा जिल्ह्यांमध्ये सगळ्यात आधी नाव येते आपल्या बीड जिल्ह्याचं. मराठवाड्यातला बीड जिल्हा प्रसिद्ध जिल्हा, त्याच्यानंतर आहे संभाजीनगर जिल्हा म्हणजे औरंगाबाद जिल्हा, त्याच्यानंतर आहे मराठवाड्याचा जालना, त्याच्यानंतर आहे लातूर उस्मानाबाद, इकडे विदर्भाचा नांदेड, परत मराठवाड्याचा परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, त्यानंतर विदर्भातला बुलढाणा, अमरावती, वाशिम, यवतमाळ, आपल्या राज्याची उपराजधानी नागपूर जिल्हा, त्याच्यानंतर आहे चंद्रपूर आणि अकोला जिल्हा. आता या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा होणार आहेत. डीबीटीच्या माध्यमातून निधी वर्ग होणार असल्याने कोणत्याही कार्यालयात तुम्हाला फिरायची गरज पडणार नाही. सरकारच्या या निर्णयामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांमध्ये अक्षरशः आनंद पसरला आहे. शेतकरी आनंदाने नाचायला लागले आहेत. आता पुढे आपण जाणून घेणार आहोत की त्या दोन आवश्यक कामांबद्दलची डिटेल माहिती जी प्रत्येक शेतकऱ्याने लगेच पूर्ण केली पाहिजे, जेणेकरून त्यांचं नाव या योजनेच्या पात्र यादीत समाविष्ट होईल आणि पैसे थेट बँक खात्यात जमा होतील. सगळ्यात आधी लक्षात घ्या, जर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे सरकारने जाहीर केलेली पाच महत्त्वाची इम्पॉर्टंट कागदपत्र असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण जर ही कागदपत्र पूर्ण नसतील तर तुमचं नाव यादीतून वगळण्यात येईल, तुमच्या नावावर मोठी फुली मारण्यात येईल, तुम्हाला एक रुपया सुद्धा भेटणार नाही आणि त्यासोबत कर्जमाफीचा लाभ सुद्धा तुम्हाला भेटणार नाही. पहा, इतर योजनांचा लाभ तर तुम्हाला भेटणार नाही, पण त्यासोबत कर्जमाफी सुद्धा तुमच्या वाट्याला येणार नाही असं सरकारने स्पष्ट केलं आहे. एकदा झालेली कर्जमाफी पुन्हा डबल किंवा दुसऱ्यांदा भेटणार नाही, त्यामुळे ही कागदपत्र तुम्ही लगेच तयार करून ठेवा.
या लिस्टमध्ये केवळ कर्जमाफीसाठीच नाही तर पीक विमा आणि नुकसान भरपाई मिळवण्यासाठी लागणारी दोन महत्त्वाची कामं आणि पीएम किसान योजनेचे पैसे कधी जमा होतील याची सगळी डिटेल माहिती समाविष्ट करण्यात आली आहे. त्यामुळे माहिती काळजीपूर्वक ऐका. तर चला आता पाहूया ती पाच महत्त्वाची अत्यंत इम्पॉर्टंट कागदपत्र. त्याच्यातलं पहिलं कागदपत्र म्हणजे आधार कार्ड. प्रत्येक शेतकऱ्याकडे सरकारने मान्य केलेलं आणि दुरुस्त केलेलं आधार कार्ड असणं अत्यंत आवश्यक आहे. पहा, आधार कार्ड पूर्णपणे शंभर टक्के अचूक असलं पाहिजे. आधार कार्डवरच्या सगळ्या स्पेलिंग या बरोबर असल्या पाहिजे, त्या जुळणाऱ्या असल्या पाहिजे, चुकीची स्पेलिंग चालणार नाही. असं आधार कार्ड बाद ठरवण्यात येईल. आता हे आधार कार्ड तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. जर तुमचं आधार कार्ड हरवलं, त्यात चुका असतील किंवा मोबाईल नंबर लिंक नसेल तर लगेच सुधारणा करा, कारण सरकार थेट आधार कार्डवरूनच तुमची ओळख पटवणार आहे, पैसे पाठवणार आहे. लिंक केलेलं नसेल तर पैसे बँकेत जमा होणार नाही आणि कर्जमाफीचा लाभ सुद्धा तुम्हाला भेटणार नाही. तुमचं बँक खातं तुमच्या आधार कार्ड सोबत जोडलेलं असणं गरजेचं आहे, त्यांचं लिंक असणं गरजेचं आहे. सरकारचा स्पष्ट आदेश आहे की कर्जमाफीची रक्कम किंवा पीक विम्याचे पैसे डीबीटीच्या माध्यमातून थेट खात्यात सरकवण्यात येतील. जर आधार लिंक नसेल तर पैसे पोहोचणार नाही आणि अर्ज बाद होऊ शकतो. त्यामुळे लगेच तुमच्या बँकेत जाऊन आधार सीडिंग पूर्ण झालंय का याचा तपास करा. त्याच्यानंतर आहे सात बारा आणि आठ अ उतारा. हे दोन्ही कागदपत्र तुमच्याकडे असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण सरकार या उतार्यांच्या आधारेच तुमची शेती किती मोठी आहे, तिचं क्षेत्रफळ किती आहे आणि त्या शेतीची मालकी कोणाकडे आहे याची सगळी डिटेल माहिती जाणून घेते. सात बारा आणि आठ अ उतारा नसेल तर कर्जमाफीचा लाभ थांबून जाईल, तुम्हाला काहीच भेटणार नाही. त्यामुळे लगेच तुम्ही तलाठी किंवा मंडळ कार्यालयातून हे उतारे तातडीने मिळवा. शेत जमिनीच्या मालकीचा अधिकृत पुरावा. तुम्ही ज्या शेतजमिनीवर शेती करता त्या जमिनीची मालकी हक्क दाखवणारे कागद तुमच्याकडे असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण या कागदपत्राशिवाय तुम्ही शेतकरी म्हणून ओळख पटवू शकत नाही. हे कागदपत्र सरकारकडे तुम्हाला सबमिट करणं अत्यंत इम्पॉर्टंट आहे. बँक खाते तपशील आणि पासबुक. कर्जमाफीचा किंवा पीक विम्याचा लाभ थेट बँकेतून मिळतो. त्यामुळे ज्या बँकेतून तुम्ही कर्ज घेतलं आहे त्या बँकेचा लोन अकाउंट नंबर, तुमचं बचत खातं म्हणजेच तुमचं पासबुक तुम्ही जवळ ठेवा, त्याला हरवू नका किंवा इतर कोणाला सुद्धा देऊ नका. ही दोन्ही कागदपत्र एकदम अपडेट असणं आणि स्पष्ट असणं गरजेचं आहे, कारण सरकार पैसे डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटमध्ये टाकेल. जर ही सगळी कागदपत्र तुमची व्यवस्थित असतील तर काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, कारण तुम्हालाही कर्जमाफीचा लाभ शंभर टक्के भेटणार आहे. तुमच्या बँक खात्यात पैसे थेट जमा होतील. सरकारने अधिकृतपणे हे सगळं जाहीर केलेलं आहे. सरकारने सांगितलं की शेतकऱ्यांची कर्जमाफी तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी हा शब्द दिला आहे. त्यामुळे आता निश्चिंत राहा, सरकार तुमच्या पाठीशी ठामपणे उभं आहे. आता राहिला मुद्दा पीएम किसान योजनेचा. पीएम किसान योजनेच्या पुढच्या दोन हजार रुपयांच्या हप्त्यांची राज्य सरकारकडून आलेल्या ताज्या माहितीनुसार पैसे देण्याची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. आता पीएम किसानच्या हप्त्यासाठी केंद्र सरकारने राज्य सरकारला प्रचंड मोठा निधी दिला. अशाच प्रकारचा निधी गुजरात, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या राज्यांमध्ये आधीच वाटण्यात आला आहे. पीएम किसानचे दोन हजार शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत आणि आता पुढचा क्रमांक आपल्या महाराष्ट्राचा लागतोय. म्हणजे आधी या सगळ्या राज्यांना पीएम किसानचा निधी भेटला आणि आपल्या पंतप्रधानांनी ठरवलं की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे, त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा पीएमचा निधी हा पडलाच पाहिजे. म्हणून केंद्र सरकारने प्रचंड मोठा निधी राज्य सरकारला दिला आणि आता तुमच्या खात्यात पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये जमा होणार आहेत. म्हणजेच महाराष्ट्रातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच पीएम किसान योजनेचा हप्ता जमा होईल. सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की हा हप्ता सुद्धा डीबीटीच्या माध्यमातून जमा केला जाईल. म्हणजे कोणत्या मध्यस्थाची तुम्हाला गरज पडणार नाही, पैसे थेट तुमच्या खात्यापर्यंत सरकतील. त्यामुळे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. पीएम किसान योजनेचा हप्ता शंभर टक्के तुम्हाला भेटणार आहे. आता यासाठी तुम्हाला दोन अत्यंत इम्पॉर्टंट कामं करणं सुद्धा गरजेचं आहे. पहा शेतकरी बांधवांनो, पीएमचा हप्ता जर तुम्हाला पाहिजे असेल तर दोन अतिशय महत्त्वाची कामं पूर्ण करा. त्या कामांपैकी सगळ्यात पहिलं काम म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबर सोबत लिंक करा. जर तुमचं आधार कार्ड मोबाईल नंबर सोबत लिंक नसेल तर लगेच जवळच्या सेवा केंद्रात जाऊन लिंक करून घ्या, कारण बँकेतून आणि सरकारकडून येणारी सर्व पडताळणी याच लिंकवरून केली जाते. लिंक केलेलं नसेल तर पैसे थांबतात. त्यानंतर आहे तुमची ई के Y C. E K Y C सुद्धा तुम्ही पी एम किसान पोर्टलवर जाऊन किंवा जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन म्हणजे कॉमन सर्व्हिस सेंटरवर जाऊन ई के वाय सी पूर्ण करून घ्या. आता तुम्ही जर हे केलं तर तुमचं नाव थेट योजनेच्या पात्र शेतकऱ्यांच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात येईल. हप्ता थेट तुमच्या खात्यात जमा होईल. पण त्याआधी तुम्हाला ही दोन कामं पूर्ण करणं अत्यंत गरजेचं आहे. हे केल्यावर तुम्हाला पीएम किसान योजनेचा दोन हजार रुपयांचा हप्ता, पीक विम्याची नुकसान भरपाई आणि कर्जमाफीचा लाभ असा तिहेरी लाभ तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. म्हणून शेतकरी मित्रांनो, आजच ही दोन कामं तुम्ही पूर्ण करून घ्या आणि निश्चिंत राहा, कारण पुढचे काही दिवस तुमच्यासाठी अक्षरशः आनंदाने नाचण्यासारखे आहेत. अशीच दररोजची शेती, सरकारी योजना आणि आर्थिक मदतीची ताजी माहिती तुम्हाला जर जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. जवळच असलेल्या नोटिफिकेशन बेलला ऑलवर सेट करा, ज्यामुळे पुढची महत्त्वाची घोषणा तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या आणि आनंदाच्या बातमीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.